नमस्कार, प्रमिलाच रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपल्याला दुधी भोपळ्याच्या मस्त अशा आतून मऊ वरून कुरकुरीत असलेल्या वड्या तयार करायच्या. दुधी भोपळ्याच्या वड्या तयार करण्याकरता खूप कमी साहित्य लागतं आणि झटपट तयार होतात. दुधी भोपळ्याच्या वड्या तुम्ही मुलांच्या डब्याला, ऑफिसच्या डब्याला देऊ शकता. नाश्त्याला सुद्धा दुधी भोपळ्याच्या वड्या तुम्ही बनवू शकता. दुधी भोपळ्याच्या वड्या बनवण्याकरता काय काय साहित्य लागणार आहे आणि त्या कशा तयार करायच्या हे बघण्याकरता लगेचच किचनमध्ये जावेत. जर माझ्या रेसिपीज तुम्हाला बघायला आवडत असतील तर एक लाईक जरूर करा आणि जे कोणी आता माझ्या रेसिपीज नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा. तर आता वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. आता आपल्याला दुधी भोपळ्याच्या मस्त अशा नाश्त्याकरता वड्या तयार करायच्या. वड्या तयार करण्याकरता साहित्य काय काय घेतलंय ते आधी बघूया. इथे मी पाव किलो दुधी भोपळा घेतलेला आहे. एक कप भरून बेसनचं पीठ घेतलंय, अर्धा कप बारीक रवा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर जाड रवा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून फिरवून घेऊ शकता. इथे थोडीशी कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतले. अर्धा चमचा दळलेली साखर घेतली, सात ते आठ मिरच्यांचे तुकडे घेतले. अर्ध्या लिंबाचा रस लागणार आहे. जर तुम्हाला लिंबाचा रस नसेल वापरायचा तर तुम्ही दोन चमचे चिंचेचा कोळ घालू शकता किंवा दोन चमचे दही घालू शकता किंवा थोडीशी आमचूर पावडर सुद्धा घालू शकता. इथे अर्धा चमचा ओवा घेतलाय, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतले. इथे बेकिंग पावडर घेतले मी अर्धा चमचा. तुम्ही ह्या जागी खायचा सोडा सुद्धा वापरू शकता. एक चमचा पांढरे तीळ, एक चमचा धने, इथे दहा ते बारा लसूण पाकळ्या, इथे थोडंसं आलं घेतलेलं आहे आणि एक चमचा भरून जिरे घेतलेले आहेत. आता आधी आपल्याला मिरचीचं वाटण तयार करायचंय. आता आपल्याला मिरचीचं वाटण तयार करायचंय. मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरच्यांचे तुकडे घेऊया, त्याच्यातच लसूण आणि आलं पण घेऊया, जिरे, धने आणि ओवा पण घालूया. आता हे आपल्याला सारं ओबडधोबड बिना पाणी घालता वाटून घ्यायचंय. बघा, असं ओबडधोबड मिरचीचं वाटण मी वाटून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये धने, जिरे आणि ओवा घातलाय, त्याचा मस्त सुगंध येतोय. आणि असं ओबडधोबड वाटून घातले ना जिरे, धने, ओवा की वड्यांना मस्त असा खमंगपणा येतो, चवीला खूप वड्या छान लागतात. आता आपण दुधी खिसून घेऊया. खिसून घेण्याकरता मी अशी बारीक खिसणी घेतली. आता आपण दुधी खिसून घेऊया. दुधी कोवळा आहे त्याच्यामुळे मी सालासकटाच खिसून घेणार आहे. जर थोडासा मोठा निबर दुधी असेल तर थोडंसं साल काढून घ्यायचं आणि मग खिसायचा.
हे बघा, दुधी खिसून आता मी एका छोट्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. आपल्याला आता ह्याच्यामध्ये सारं साहित्य लगेचच मिक्स करून घ्यायचंय. असाच दुधी खूप वेळ ठेवला तर काळा पडतो आणि पाणी सुटतं दुधीला. त्याच्याकरता आता आपल्याला पटकन सारे मसाले घालून घ्यायचे. आधी आपण बारीक रवा घालूया, त्याच्यात बेसनचं पीठ घालूया. आधी अर्धा कप घालूया, सगळं नाही घालायचं, आपल्याला मावेल तितकंच पीठ घालायचंय आणि बिना पाणी घालता आपल्याला हे सारं पीठ मळून घ्यायचंय. आता त्याच्यात तीळ घालूया चमच्याभर, गरम मसाला आणि हळद घालूया, दळलेली साखर घालूया. दळलेली साखर घालायची थोडीशी, किंवा तुम्ही अख्खी साखर सुद्धा ह्याच्यामध्ये घालू शकता. साखरेने खूप छान चव येते वड्यांना. आता वड्या आतून छान मऊ आणि जाळीदार होण्याकरता बेकिंग पावडर घालूया. त्याच्यातच हिंग सुद्धा घालूया, अर्ध्या लिंबाचा रस घालूया, चिरलेली कोथिंबीर पण घालूया. तुम्हाला जर आवडत असेल तर थोडीशी मेथी चिरून घातली ना तरी सुद्धा चालेल. आता आपण हे वाटण करून घेतलंय हिरव्या मिरचीचं, ते घालूया. तुम्हाला आवडत असेल तर थोडंसं लाल तिखट सुद्धा तुम्ही घालू शकता. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला कसं तिखट या वड्या करायच्यात त्याप्रमाणे मिरची लाल तिखट वापरू शकता. चवीनुसार मीठ पण घालूया आणि छान आता हाताने मिक्स करून घ्यायचं. ह्याच्यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही. दुधी भोपळ्याला पाणी सुटतं, त्याच्यामध्येच आपल्याला हे पीठ आता मळून घ्यायचंय. आणि लागलं तर आपल्याला थोडंसं चण्याच्या डाळीचं पीठ घालायचंय वरून. हे बघा, मिश्रण अजून थोडंसं ओलं आहे, आपल्याला चण्याच्या डाळीचं पीठ आणखी लागेल, तर आपण थोडंसं पीठ आणखी घालूया. तुम्ही ह्या जागी थोडंसं ज्वारीचं पीठ किंवा तांदळाचं पीठ सुद्धा घालू शकता. चांगलं आता आपण मिक्स करून घेऊया. बघा, असं सैलसर मी पीठ करून घेतलेलं आहे, फार घट्ट पण नाही आणि फार पातळ पण नाही केलेलं. आता हे फार वेळ आपल्याला नाही ठेवायचं, लगेचच ह्याच्या वड्या आपल्याला थापून घ्यायच्यात. नाहीतर हे फार वेळ ठेवलं तर आणखी दुधीला पाणी सुटेल आणि हे खूप असं सैलसर सारं पीठ होऊन जाईल. त्याच्याकरता आपल्याला हे लगेचच आता थापून घ्यायचंय. आणि मी पाणी उकळण्यासाठी आधीच ठेवलेलं आहे वड्या उकडण्याकरता.
जर तुम्हाला ताटामध्ये हे पीठ थापून घ्यायचं नसेल तर तुम्ही ह्याचे आपण कोथिंबीरच्या वड्यांकरता जसे रोल करतो ना तसे रोल करून तुम्ही चाळणीवरती उकडून सुद्धा घेऊ शकता. आणि हे बघा, आपण कपभर चण्याच्या डाळीचं पीठ घेतलं होतं, त्यातलं एवढं पीठ उरलेलं आहे. इथे मी ताटाला एका तेल लावून घेतलंय. आता त्या ताटामध्ये आपण हे सारं पीठ थापून घेऊया. फार पातळ पण नाही आणि जाड पण नाही थापायचं, एकसारखं असं थापून घ्यायचं. ताटामध्ये सारं आता हे पीठ थापून झालेलं आहे. आपण वरून थोडेसे तीळ घालूया, थोडेसेच लावायचे आणि चांगल्या हाताने आपण आता असं दाबून घेऊया. हे बघा, वड्या उकडण्याकरता मी आधीच कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे. पाणी चांगलं उकळलेलं आहे. कढईमध्ये मी रिंग घातलेले. आता त्याच्यावरती आपण हे थापून घेतलेल्या मिश्रणाचं ताट ठेवूया आणि वरून झाकण घालूया आणि मध्यम गॅसवरती पंधरा मिनिटं शिजू देऊया. पंधरा मिनिटानंतर आता आपण बघूया. बघा, पंधरा मिनिटं झालेली आहेत. आता आपण वड्यांचं मिश्रण उकडण्याकरता ठेवलं होतं, झाकण उघडून बघूया. आता सुरीने आपण एकदा चेक करून बघूया. हे बघा, सुरीला अजिबात मिश्रण चिकटलेलं नाही. आता आपण हे ताट थंड होण्याकरता खाली काढून घेऊया. हे बघा, वड्यांचं ताट मी खाली घेतलेलं आहे. आता पाच मिनिटं आपण थंड होऊ देऊया आणि नंतर ह्याच्या वड्या कापूया. पाच मिनिटं झालेली आहेत. वड्याचं चांगलं मिश्रण आता थंड झालेलं आहे. आपण सुरीने साईडने असं सैल करून घेऊया आणि एका ताटामध्ये काढून घेऊया. आता हे वड्याचं मिश्रण सैल करून घेतलेलं आपण ताटामध्ये काढूया. हे बघा, अलगद निघून आलेलं आहे. हे बघा, आता आपण हे कापून घेऊया. आता आपण ह्या मिश्रणाचे चौकोनी तुकडे करूया. हे बघा, असे चौकोनी वड्या कापून घेतलेले.
तुम्हाला पाहिजे तशा तुम्ही ह्या कापून घेऊ शकता. मस्त झालेल्या आहेत वड्या. आता आपण ह्या वड्या फोडणीवरती छान परतवून घेऊया. बघा वड्या सगळ्या कापून झालेल्या आहेत, किती मस्त झाल्यात बघा. आणि साईडचे तुकडे निघाले होते त्याचे असे मी बारीक बारीक तुकडे करून घेतलेले. आणि ह्या वड्या अगदी मऊ लुसलुशीत झालेल्या आहेत. हे बघा अगदी छान झाल्यात. आता ह्या वड्या आपल्याला फोडणीवरती परतवून घ्यायच्यात. ह्या वड्या तुम्ही अशा सुद्धा खाऊ शकता बिना तळता, छान लागतात खायला. ह्या वड्या जर तुम्ही हवाबंद डब्यामध्ये घालून फ्रीजमध्ये ठेवल्यात ना तर तीन ते चार दिवस आरामात टिकतात. तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही तळून घेऊ शकता, शालो फ्राय करू शकता किंवा आता आपण जशा फोडणीवरती परतून घेणार आहोत तशा सुद्धा तुम्ही परतवून घेऊ शकता. आता ह्या वड्या आपण फोडणीवरती परतवून घेऊया. आपल्याला वड्या परतवून घ्यायच्या, त्याच्याकरता मी पॅन ठेवले. एक पळी भरून तेल घालूया. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. तेल आता गरम झालेलं आहे. थोडीशी मोहरी घालूया पाव चमचा. मोहरी चांगली फुलू द्यायची. मोहरी चांगली फुलायला लागली, जिरे पण घालूया पाव चमचा. मोहरी चांगली फुलले, कढीपत्ता घालूया आणि त्याच्यातच थोडेसे तीळ घालूया अर्धा चमचा. आता फोडणीवरती वड्या घालूया. गॅस मध्यम ठेवायचा आणि वड्या चांगल्या परतवून घ्यायच्या. बघा दोन मिनिटं झालेली आहेत, आपण वड्या उलटवून घेऊया. हे बघा अशा सोनेरी रंगावरती आपल्याला छान अशा परतवून घ्यायच्यात. हे बघा एका साईडनी छान सोनेरी रंगावरती परतून झालेले आहेत, दुसऱ्या साईडनी सुद्धा अशा छान परतवून घ्यायच्या सोनेरी रंगावरती. दोन तीन मिनिटं छान आता वड्या दुसऱ्या साईडनी पण सोनेरी रंगावरती परतलेल्या आहेत. हे बघा अगदी मस्त झाल्यात वड्या. आता आपण ह्या वड्यांना थोडासा चटपटीतपणा येण्याकरता चाट मसाला घालूया. असा चिमटीने घालायचा पसरवून आणि थोडंसं लाल तिखट सुद्धा घालूया. आपण लिंबाचा रस घातलेला आहे त्याच्यामुळे आता चाट मसाला अगदी थोडासा घालायचा. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं ना तरी पण चालेल. थोडंसं लाल तिखट घालूया वरून.
आणि चांगला एकदा परतवून घेऊया. लाल तिखट आणि चाट मसाला घालून दोन तीन मिनिटं बारीक गॅसवरती छान वड्या कुरकुरीत होईपर्यंत परतवून घेतलेले आहेत आणि वड्यांना रंग सुद्धा खूप छान आलेला आहे. हे बघा, आता ह्या वड्या आपण काढून घेऊया. आणि ह्या वड्या कापून घेताना जे साईडचे बारीक बारीक तुकडे निघालेत ते आता उरलेल्या फोडणीवरती परतवून घेऊया. dudhi bhoplyachya vadya सगळ्या आता ह्या फोडणीवरती छान परतवून घेतल्यात. हे बघा किती मस्त झाल्यात, रंग सुद्धा किती छान आलेला आहे वड्यांना. वरून मस्त कुरकुरीत, आतून जाळीदार आणि मऊ लुसलुशीत अशा वड्या तयार झालेल्या आहेत. आणि वड्या करताना जे बाजूचे तुकडे कापून निघाले ते सुद्धा मी असे उरलेल्या फोडणीवरती परतवून घेतलेत. वड्या छान वरून अशा बघा किती मस्त झाल्यात कुरकुरीत. दाखवते तुम्हाला, तोडून दाखवते एक वडी. अगदी मस्त झालेत. आता ह्या वड्या आपण एका डिशमध्ये काढूया. हे बघा, आंबट गोड तिखट मस्त अशा चटपटीत चवीच्या dudhi bhoplyachya vadya नाश्त्यासाठी करून तयार झालेल्या आहेत. किती मस्त झाल्यात बघा. ह्या वड्या करायला साहित्य खूप कमी लागतं आणि झटपट तयार होतात. ह्या वड्या तुम्ही पुदिन्याच्या चटणीसोबत, खोबऱ्याच्या चटणीसोबत, सॉससोबत खाऊ शकता. जर मुलं दुधी भोपळ्याची भाजी खात नसतील तर अशा पद्धतीने तुम्ही वड्या जर करून दिल्यात तर अगदी आवडीने खातील. ह्या वड्या तुम्ही मुलांच्या डब्याला करून देऊ शकता, ऑफिसच्या डब्याला करून देऊ शकता. ह्या वड्या हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये जर ठेवल्यात तर तीन ते चार दिवस मस्त टिकतात, खराब होत नाहीत. तर ह्या पद्धतीने तुम्ही सुद्धा अशा dudhi bhoplyachya vadya करून बघा. माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि आजची dudhi bhoplyachya वड्यांची रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक सुद्धा करा.